राष्ट्रवादीला साथ देणाऱ्या शेका पक्षावर भविष्यात पश्चातापाची वेळ, शिवसेना नेते आमदार नीलम गोऱ्हे यांचा सूचक इशारा. राष्ट्रवादी काँग्रेसने सिंचन घोटाळे, धान्य घोटाळ्यातून जनतेची विश्वासार्हता पूर्णपणे गमावल्याची घणाघाती टीका शिवसेनेच्या नेत्या आमदार नीलमताई गोऱ्हे यांनी केली आहे. राष्ट्रवादीला साथ देणाऱ्या शेतकरी कामगार पक्षावर भविष्यात पश्चातापाची वेळ येईल असा सूचक इशाराही गोऱ्हे यांनी दिला आहे. सदाचारी आणि निष्कलंक राहून कारकीर्द गाजवणाऱ्या अनंत गीतेंना raigad मतदारसंघातील सुज्ञ जनता सातव्यांदा पुन्हा प्रचंड मताधिक्याने निवडून देईल असा विश्वास आमदार नीलमताई गोऱ्हे यांनी व्यक्त केला आहे. आमदार गोऱ्हे यांनी शेकाप आणि राष्ट्रवादी आघाडीवर सडकून टीका केली.
राष्ट्रवादी काँग्रेस विविध सिंचन घोटाळे असतील, धान्यांचे घोटाळे असतील, अशा प्रकारच्या घटनांच्या मधून एक त्यांची विश्वासार्हता शून्य झालेली आहे. तर रायगडपासून ते बारामतीपर्यंत सगळे यांचेच नातेवाईक आहेत. मला असं वाटतं की जे सामान्य आपले माणसं आहेत त्यांनी हा विचार करायला पाहिजे की अशा पद्धतीने जुलूमशाही किती दिवस आपण चालू ठेवायची. शेकाप आज त्यांच्याबरोबर गेलेला आहे, पण शेकापला सुद्धा नंतर पश्चाताप झाल्याशिवाय राहणार नाही की आपण अयोग्य निर्णय घेतला म्हणून.
अनंत गीते सतत जनतेच्या संपर्कात राहून त्यांच्या सुखदुःखात सहभागी होणारे नेते आहेत. गीतेंच्या रूपाने कार्यक्षम सैनिक, कार्यक्षम मंत्री, कार्यक्षम खासदार रायगडकरांना लाभला. हा समस्त रायगडवासियांचा गौरव असल्याचे नीलम गोऱ्हे यांनी यावेळी सांगितले.
त्याच्यामध्ये गीते साहेबांचा जनतेशी दर 15 दिवसात 8 दिवसात संपर्क असतो. अशा वेळेला एक कार्यक्षम सैनिक, कार्यक्षम मंत्री, कार्यक्षम खासदार या जिल्ह्यासाठी म्हणून मिळालेला आहे. हा रायगडमधल्या सामान्य मतदारांचा गौरव आहे.
Dhammasheel Sawant, Sanwad Marathi live, Sudhagad, Raigad.
Shri Ganpati संस्थान महड, तालुका खालापूर, जिल्हा raigad. Shri Varad विनायकाच्या भक्तांसाठी भक्तनिवासाची सोय, स्वच्छता आणि 24 तास गरम पाणी, CCTVची नजर. आगाऊ नोंदणीसाठी संपर्क करा 02192 266912, 7276473854.